हॅलो नमस्ते. आज आपण 38 मापाचं फोर टक्स ब्लाऊज बघणार.
आधी आपल्याला उंची टाकावं लागेल. आपली उंची काय आहे बघा, पूर्ण उंची आपली आली 14. आपल्याला तयार 14 घ्यायची, तिच्यामध्ये 1 इंच मार्जिनसाठी. तर आपल्याला हे उंची 15वर लावायची आहे. आपली तयार 14 पाहिजे, तर आपण 1 इंच मार्जिनसाठी ही 15वर, तर ह्या साईडने बी मी 15वर लावून घेईल. बघा, जे आपण जे दोन निशाण लावले आहे ना, ते आपण हे रेष ओढून घेऊ. हे बघा, हे आपली उंचीची रेष झाली. तर बघा, हां, आता आपण शोल्डर आपण बोललो होतो की शोल्डर आपल्याला कसं घ्यायचं ते आपण बघितलं. तर आपलं शोल्डर इथे आपण बघा 6वर लावणार आहे, कारण आपले गळे छोटे आहे. मी आधी सांगितलं आहे की खोल गळे असले तर शोल्डर हे कमी घ्यायचं असतं आणि गळे छोटे असले तर शोल्डर जास्त घ्यायचं असतं. तर आपल्याला शोल्डर हे 6वर लावायचं आहे. आणि आता हे बघा, हे बगल मुंडा हे आपण 6.5वर लावू. हे 6.5. आणि आपली चेस्ट बघा, आपली हे 38ची आहे, आपण तेव्हा काढलं, आणि त्याचा चौथा 9.5, आणि त्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिनसाठी हे करू. बघा, आधी आपण हा 38चा चौथा, हे बघा, हे आपण 9.5, हे 9.5वर, आणि त्याच्या पुढे हे 1.5 इंच, हे 1.5 इंच कंपल्सरी सगळ्यांना मार्जिनसाठी घ्यायचं. तुम्ही 2 इंचही घेऊ शकता, पण शक्यता 1.5 इंच घेतलं तर ठीक आहे. हे बघा, आपलं हे 1.5 इंच घेऊन झालेलं आहे. इथे आपलं 1.5 आलं आहे. आणि हां, आता आपण बघू. ही बघा, ही आपली ही मुंड्याकडची जी रेष आहे ना, त्याच्यावर असे ठेवून आपल्याला ह्याचा हा सेंटर काढायचा आहे. हे बघा, असं ठेवून हा टेप आपला इथे दुमडायचा आणि इथे हे करायचं. बघा हा पॉईंट दिलेला आहे, मी हा सेंटरमध्ये काढलेला आहे आणि याच्या आत इकडे या साईडला पाव इंच घ्यायचं. आता पाव इंच ह्या दोन रेषा आहे, हे पाव इंच असं घ्यायचं आतमध्ये आणि ही रेष आणि हा पॉईंट. हे बघा इथे आपण हे असं ह्या पॉईंटवरून रेष देऊन घेतली. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपला समोरचा साईड पीस आणि बॅक म्हणजे पाठीमागचा भागाचं आपल्याला इथे हा आकार द्यायचा आहे. आता मी हा समोरचा आहे तर मी हा 0.75 इंच देणार इथे आणि हा बॅकचा पाठीमागचा तर मी या इथे 1.5 देणार. हा आपण कमी जास्तही घेऊ शकतो. म्हणजे आता हे मोठं माप आहे 38चं तर मी इथे पाऊण घेतला आहे समोरच्या भागाला आणि बॅक साईडला 1.5 घेतला आहे. जर जसं हे छोटं माप असलं तर आपण समोरच्या याला हे अर्धा घेऊ शकतो आणि इथे पाऊण किंवा सव्वा हे असं घ्यायचं. तर हे मोठं माप आहे त्यानुसार मी हे घेतलेलं आहे. बघा आपण हे कर्व आहे याच्याने आकार देऊन घेऊ. याचा हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळला पाहिजे आणि हे तिघी त्यानुसार याला ॲडजस्ट करायचं. हे बघा आपले हे तिघी पॉईंट, हा पुन्हा आपला हा पाऊणवाला आणि आपली ही रेष, हे बघा असे हे तिघी आपले जोडले पाहिजे. त्यानुसार हा आकार द्यायचा. हे बघा आणि आपलं हे बॅक साईडचं, आता हे पाठीमागचं हा पॉईंट आणि हा आणि रेषेवरचे, त्यानुसार याला ॲडजस्ट करायचं. आपण हातानेही देऊ शकतो पण असलं तर याच्याने दिलं तर छानच आहे. हे बघा आपले हे तिघी पॉईंट जुळले, हे रेषेवरचे, हा मधला आणि हा. हे बघा हे अशा प्रकारे आपले आले हे मुंड्याकडचे आकार आहे, समोरचा आणि हा पाठीमागचा. हे अशा प्रकारे आपण हा आकार देऊन घेतलेले आहे. आता आपण समोरचा गळा बघू.
आता समोरचा गळा हे बघा, इथे आपण हे अडीच घेतलं आहे. शक्यता कंपल्सरी अडीचच घ्यायचं. हे बघा, इथे हे अडीच घ्यायचं. जर गळे खोल असतील 10 11 असे जर खोल असेल तिथे अडीच नाही घ्यायचं, इथे 2.25 घ्यायचा. आता आपले गळे खोल नाही आहे, आपला हा 7चा आहे, 7.5चा समजा, तर आपण हे अडीच घेतलं तरी चालेल, म्हणजे अडीच घ्यायचं. ठीक आहे, हे अडीच झालं. आता आपला समोरचा गळा आहे हा 6.5चा आहे, हा समोरचा, मागचा 7.5चा आहे. तर आपल्याला हा तयार 6चा पाहिजे. मी अर्धा इंच टाकला आहे, याच्यामध्ये आपल्या शोल्डरमध्ये अर्धा इंच दाबलं जाईल. ही अशी सरळ रेष ओढून घ्यायची. बघा, इथे आपण हे अडीचच लावणार आहे, कारण आपलं हे वयस्कर बाई म्हणजे म्हातारी बाईचं आहे, त्यानुसार आपल्याला कस्टमर पाहूनही करावं लागते. आता त्यांना जास्त पसरट चालणार नाही, तर मी हे अडीचच ठेवते. जर असं 38 मापावालं जर असं लेडीज असली तर तुम्ही हे 3 2.75 असं पसरट आवडत असेल, कस्टमरने जर सांगितलेलं असेल तर त्या पद्धतीने घ्यायचं. आता मी हे सध्या अडीचच घेणार, हे बघा, आणि हे वरती बी मी अडीचच घेतलेलं आहे, तर हे जोडून घ्यायचं. हे बघा, आता याच्याने आपण हातानेही आकार देऊ शकतो, पण आता माझ्याकडे हे आहे. हे बघा, असा आकार देऊन घ्यायचा. आता बघा, हे आपला समोरचा गळ्याचा आकार देऊन झालेला आहे. आता आपण हे कमरेचं माप टाकू. तर कमरेचं माप बघा, कमरेचं आहे आपलं हे 33.5, याचा चौथा. हे बघा, आता आपण घेऊ कमरेचा चौथा आपला हा 33.5 होता, तर आपण तर कंबर आपली ही 33.5 आहे, त्याचा चौथा आपण हे 8.25, 8.25 म्हणजे आपल्याला हा 8.25 घ्यायचा आहे, 8 आणि 2 रेषा.
हे बघा, हे आपण 8.25वर लावलं निशाण. पुन्हा आपल्याला कमरेसाठी टक्ससाठी 1 इंच पाहिजे पाठीमागच्या, त्याच्यासाठी हे 1 इंच घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंच पाहिजे, कारण आपण छातीही 1.5 घेतलं आणि कमरेतही. हे बघा, हे अशा प्रकारे आपण कमरेचे मापं टाकलेले आहे. आता हे पट्टीने जोडून घ्यायचे, जे आपले हे मार्जिनचं आहे ना शेवटी हे जोडून घ्यायचं. बघा, हे आपण जोडून घेतलं. आता आपण हे योगपट्टी काढणार. आता योगपट्टी कसं काढायचं, जर मला आता 2.5ची पाहिजे, इकडनं मी 2.5 घेईल, इकडनं हे 2.5 आणि त्याच्यावर हे 1 इंच मी एक्स्ट्राचं घेईल आकार देण्यासाठी. तर बघा, हे मी या साईडने 2.5 लावते आणि या साईडनेही 2.5 लावते. बघा, आता हे आपण जोडून घेऊ. हे बघा, आपण हे 2.5ची पूर्ण चौकट तयार केलेला आहे. आता याच्यावरही मी 1 किंवा 0.75 इंच, आता मी हे पाऊण घेतला, बघा हे 0.75 इंच असं हा आपण आकार द्यायचा. हा आपला योगपट्टीचा आकार येईल. कोणी छातीचा डावा भागही काढतं किंवा आपण असा हातानेही आकार देऊ शकतो. हे बघा, आपला योगपट्टीचा आकार झाला, योगपट्टीवाला 4 टकचं. तर आता आपल्याला हे ते टक्स काढायचे आहे. तर बघा, हा इथून हा आपल्याला असा हा इथला मेन टक्स घ्यायचा आहे. तर बघा, हा मी इथे 4वर लावणार, मोठं माप 38चं तर मी 4वर लावणार. जर कमी असतं तर मी 3.75, 3.5, म्हणजे जसं 35, 32, म्हणजे 38ला जास्त घेतले मी, मग मी हे 4 घेते. आणि याच्या जर खाली असलं 38च्या तर हे 3, 3.5, जसं कमी माप असलं त्यानुसार घ्यायचं. आता आपलं माप जास्त आहे तर मी हे 4वर लावणार. बघा, हे मी 4वर लावलं. हे बघा इथे मी हे 4 लावलं. आता आपला हा मेन टक्स पॉईंट आपला हा, तर बघा 10.5 आहे. हां, तर मी त्याच्यात अर्धा इंच घेणार, कारण आपला हा शोल्डरमध्ये दाबाईल तेव्हा तो तयार आपल्याला 10.5 येईल. तर बघा हा मी 11वर घेतला आणि इथून हे बघा इथून आपलं हे 1.5 येतच आहे, हा 1.5वर आलेलंच आहे. हे बघा अशी ही सरळ रेष मारून घ्यायची. त्याच्यानंतर हे इथून आपण एक ह्या साईडने अर्धा इंच आणि ह्या साईडने अर्धा इंच, हा जो एक टक्स आहे याला फक्त अर्धा इंच घ्यायचे आणि जे बाकीचे टक्स आहे त्याला आपण पाव पाव इंच घेणार. ते आता मी तुम्हाला दाखवतेच. हे बघा आपला हा असा तयार झाला आणि ह्याच बिंदूवरून आपल्याला सगळे टक्स घ्यायचे. तर बघा ह्या इकडचा आपल्याला कमरेकडचा, तर हा इथून आपण 1.5 लावलेला आहे. इथे पॉईंट देऊन द्यायचा 1.5 इंच, पुन्हा इथून 1.5 हाही आपण पॉईंट लावलेला आहे. आणि या साईडने म्हणजे याचं सेंटर काढून घ्यायचं किंवा अडीचवर ही लावायचं. आता मी याचं हे सेंटर काढून घेते. असं ही अडीच आलं असेल, हे बघा अडीच आलेले. बघा या साईडने आपण अडीच घेऊ. हे आपण हा सेंटर काढला होता ना, आता हा न घेता आपण इथून अडीच काढला आणि ही रेस सरळ जोड. हे असं आपल्याला पाव पाव इंचाचं राहील. हे बघा हे टक्स असे राहतील आपले. आणि हा जो आहे हे आपल्याला मोढ्याकडनं घ्यायचा आहे. हे बघा या साईडने हे आपलं हे पाव पावचं निशाण राहील. बघा हे इकडनं पावचे आपले हे टक्स राहतील आणि आपला हा दीडचे हा इथून आपण 1.5 किंवा 2 इंचाचं हे आपण इथून वरती घेऊ शकतो. आणि हाही आपण हा जॉईन करून घेऊ.
हे बघा, आपले हे पाऊण पाऊण इंचाचं आहे आणि आपले हे टक्स, हे बघा, हे आपले टक्स आणि हे पॉईंट काढून तयार झालेले आहे. बघा, हे अशा प्रकारे आपण फोर टक्सचं ब्लाऊजचे मापं आता असे काढू शकतो. आपण हे ब्लाऊजवरून मापं घेऊन पेपरवर टाकून हे अशा प्रकारे टाकायचे आणि कटिंग करायची. आता बघा, हे आपण इकडे थोडं अर्धा इंचही जास्त घेऊ शकतो. याचं कारण असं आहे, जेव्हा हे सगळे टक्स बसताना तर ब्लाऊज कमी होते. हे पाव पावचे हा आणि हा, तर ह्या फोर टक्समध्ये आपण ही 1.5 इंच मार्जिन घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच वाढवू शकता, कारण आपल्या ब्लाऊजला फिटिंगसाठी कमी न पडण्यासाठी असते हे. तर आपण अर्धा इंच इकडे वाढवून घेऊ. हे बघा, हे आपण अर्धा इंच हे वाढवून घेतलं आहे. तर आपल्याला हे योगपट्टीमध्ये नाही पाहिजे, इथपर्यंत पाहिजे. ठीक आहे, ह्या अशा प्रकारे आपलं हे मापं टाकून झालेले आहे. तर आपण बाही ही वेगळी काढू, आधी आपण हे कटिंग करून घेऊ. ठीक आहे, बघा आपण हे कटिंग करून घेऊ. हे आपण असे सरळ कापू, म्हणजे याच्यामध्ये दोन पदरी असल्यामुळे आपल्याला पाठीमागचाही भाग निघेल. तर जेव्हा आपण हे योगपट्टी आणि हे सगळं वेगळं होईल, तिच्यामध्ये आपण याच्यामध्ये अर्धा इंच आणि हिच्यामध्ये मिळू, ह्या पट्टी हिच्यात, ह्या भागात आणि ह्या भागात, कारण आपल्याला हे जे आपण 1 इंच पाठीमागच्या हिशोबाने घेतलेलं आहे, पण आपल्याला इथे आणि इथे आणि इथे हे 3 ठिकाणी जॉईन आहे. तर आपण जेव्हा कटिंग करू ना, दाखवेलच, तेव्हा अस्तरवर वाढून घ्यायची. बघा हे कटिंग, आता आपले हे अर्धा इंच जे वाढवले आहे ते आपल्या ह्या पाठीमागच्या भागामध्येही आलेलं आहे. तर आपण हे नंतर काढून घेऊ. ओके, हे बघा, आपण हे पाठीमागच्या भागानुसार काटलेलं आहे. जेव्हा समोरचा भाग कटिंग करू तेव्हा आपण हे काटून घेऊ. त्याच्या आधी मी जे अर्धा इंच इथे आपण जास्त झालेलं आहे, जे आपण टक्ससाठी समोरच्या भागामध्ये घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला पाठीच्या भागामध्ये घ्यायची गरज नाही आहे. तर मी त्याला हे आधीच कट करून घेतलं. मग आता त्याला आपण वेगळं करू. इथे मी हे टक्स देऊन घेते. हे बघा, आपला हा समोरचा भाग आणि हा पाठीमागचा भाग. आता याला आपण नंतर बघू, आधी हे समोरचं बघू. हे बघा, हे जे आपल्याला समोरचं मुंड्याकडचं आहे, हे एक्स्ट्राचं, हे पाठीमागचं आहे. आता आपल्याला समोरचा भाग तयार करायचा आहे, तर आपण हे कटिंग करून घ्यायचं. याच्यानंतर आपला हा समोरचा गळा आणि ही योगपट्टी, आपलं हे फोर टकचं ब्लाऊजची कटिंग आहे. हे योगपट्टीवाला आहे, बिना योगपट्टीवाला ब्लाऊजही असते, त्याची कटिंग मी तुम्हाला पुढे होता दाखवेलच. हे बघा, आपल्याला हे अर्धा इंच जे होतं हे आपल्याला नको योगपट्टीमध्ये, तेही आपण काढून घेऊ. हे बघा, कारण आपण अर्धा इंच याच्यासाठी घेतलेला आहे की हे टक्स जेव्हा आपण मारतो तेव्हा कपडा कमी होतो. ठीक आहे, हे आता आपण असे हे टक्स पण पॉईंट पण करून घेऊ शकतो. आता आपण हा पाठीमागचा भाग, आता पाठीमागचा भाग आपला हे बघा, आपण आता पाठीमागच्या भागाचा आपण गळा करू. आपण हे अडीचवर लावलेलं होतं आणि ही निशाण पण केलेलं आहे आपण. हो, आपला गळा आहे 7चा, तुम्ही अर्धा इंच जास्त घेतलेला आहे कारण आपल्याला शोल्डरमध्ये अर्धा इंच दाबलं जाईल. हे बघा, 7.5वर घेतलं आणि इथून 2.5 इंच आणि असं हे जोडून घ्यायचं, चौकोन तयार करून घ्यायचा. यानुसार आपण हाताने आकार देऊ शकतो. हे बघा, आपला पाठीमागचा भाग. हे बघा, अशा प्रकारे आपण पाठीमागच्या भागाची ही कटिंग केलेली आहे आणि आपल्या ह्या समोरच्या भागाची झालेली आहे. आता आपण बाहीची कटिंग कशी करायची हे बघू. हे बघा, आता आपण याच्यावर बाहीचं माप टाकणार आणि कटिंग करणार. तर बाही आपली किती आहे हे बघा, बाही आपली हे 7.5. हे बघा, आपली बाहीची उंची आहे 7.5. हे बघा, ही 7.5 आहे आणि आपली ही बाही साधी आहे, अस्तरची नाही. अस्तरची असली तर आपल्याला 1 इंच त्याच्यामध्ये मार्जिन टाकावा लागतो, पण आपली आहे साधी म्हणजे पट्टी फोल्ड करण्याची, तर आपण त्याच्यात हे 1.5 इंच टाकायचं. तर ही आपण हे सरळ रेष मारून घेऊ. आणि आपली ही कॅप हाईट ही आपल्याला 3.5वर ठेवायची. बघा, बाहीची उंची आपली 7.5ची आहे, तर मी हे कॅप हाईट 3.5वर ठेवली. आणि जर अशी आपली 3-4ची बाही असली, 5ची असली, तर हे आपली 2.5 या मापावर ठेवायची. हे बघा, आपल्याला घडी घडी हे बाही आपली हे 38ची आहे, तर आपण आहे घडी छातीचा चौथा, हे बघा, जरी टाकला तरी चालतो. आता मी हे 9.5च घेते आहे. बघा, 9ही घेतला तरी चालेल, पण मी छातीची घडी टाकते.
हे बघा, हे आपण अशी रेष ओढून घेऊ, म्हणजे हा आपला चौकोन झाला. ही आपली बाहीची उंची, याच्यात आपण हे 1.5 इंच टाकलं. हे कॅप हाईट आपली 3.5 घेतली. याच्या आत आपण 1.5 इंच घेऊ. हे बघा, 1.5 इंच आत घेतलेला आहे. आणि इथून हे आपल्याला बाहीचे आकार द्यायचे. हे बघा, आणि समोरचा खोल भाग याच्यामध्ये आपल्याला अर्धा, जास्तीत जास्त पाऊण, बस एवढंच अंतर आलं पाहिजे. हे आपला असा बाहीचे मुंड्याकडचे आपले हे आकार आहे. आणि आपण इथे हे 1.5 इंच सोडलेलं आहे. आता आपला हा दंडघेर, हे बघा, हे असं आपण आकार दिलेला आहे. आता आपला दंडघेर किती आहे, हा आपला 5.75 आहे. हे बघा, 5.75 आहे. आणि तिच्यात आपण हे 1.5 इंच घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपली ही बाही तयार झालेली आहे. आता आपण याची ही कटिंग करून घेऊ. हे बघा, आपण आधी हा वरचा भाग कटिंग करून घेतला. आता नंतर हा जसं ओपन करून आपण हा समोरचा बाहीचा कट देऊन घ्यायचा.
हे बघा, अशा प्रकारे आपण हे बाहीचं माप टाकून कटिंग करून घेतली आपण. हे बघा, हे आपलं, हे बघा आपली ही कटिंग तयार झाली. पाठीमागचा भाग, ही बाही, हे समोरचा भाग आणि ही योगपट्टी. आता आपण हे पीसवर किंवा अस्तरवर कटिंग.